आज Jalgaon जिल्ह्यातील ओ टी एस पी भागाच्या पलीकडचे म्हणजे पेसा क्षेत्राच्या पलीकडचे अशा सर्व आदिवासींनी एकत्र येत Jalgaon जिल्ह्यामधल्या तेराही तालुक्यामधल्या आदिवासी नेत्यांनी एकत्र येत हा मोर्चा काढलेला आहे. या मोर्चाचं वैशिष्ट्य असं आहे की Jalgaon जिल्ह्यामध्ये नऊ लाख लोकसंख्या असलेले आदिवासी राहतात. असं असताना सुद्धा प्रत्यक्षामध्ये मात्र फक्त टी एस पी आणि ओ टी एस पीचं सर्वेक्षण होतं, त्यांनाच वेगवेगळ्या योजनांचा लाभ मिळतो. आणि म्हणून आज आम्ही इथे मागणी करायला आलोय, महानगरपालिका असू दे, नगरपालिका असू दे, ग्रामपंचायत असू दे, आमच्या घराखालच्या जमिनीची मालकी हक्क आम्हाला मिळाला पाहिजे, आदिवासींना रेशन मिळालं पाहिजे आणि सर्वांना एक पुराव्यावरती जातीचा दाखला मिळाला पाहिजे. जर Jalgaon जिल्ह्यामधल्या आदिवासीला आपल्या रोजगारासाठी वानवान भटकावं लागत असेल, त्याला स्थलांतर करावं लागत असेल, तर ही जिल्हा प्रशासनाच्या दृष्टीनं शर्मेची बाब आहे. आणि म्हणून आमचा देवेंद्र फडणवीसांना आव्हान आहे, अकराशे चौसष्ट कोटी रुपये आदिवासींच्या तोंडाचे पळवतात आणि लाडक्या बहिणींना देतात. देवेंद्र फडणवीस साहेब, इथे आलेल्या Jalgaon जिल्ह्यातील पेसा क्षेत्र वगळता उरलेल्या सर्व आदिवासींना त्यांच्या घरांची मालकी, त्यांना वनजमिनीची मालकी ही तुम्ही तात्काळ केली पाहिजे, यासाठी आजचा मोर्चा आहे.